आई कुठं गेलाय कावाचा? इकडं आईन त्यांच्या घराला बी कुलूप लावलंय. कुठं गेला हा पोऱ्या? साई, ए साई, साई कुठं गेला? जिन्या खाली पण नाहीये. इकडं गाड्यांजवळ पाहू बरं. साई बाई कुठं गेला हा पोऱ्या? इकडे बी लॉक आहे, या खोलीला बी लॉक आहे. साई, ए साई, ई बाई, तू काय करतो साई? काय करू राहिला? काय काय?
मी बालू मेहंदी काढतो, ती गावात गेले.
तनू दिदी गावाला गेली, मग तनू दिदीच्या बाळाच्या तोंडावर मेहंदी काढितो आणि आल्यावर तनू दिदीला दिसणार नाही का तू काय करू राहिला ते?
मी तिला लय मारलं, मी तिला लय मारलं, ते मला रोज रोज मारते.
काय काय?
अरे मारते.
कोण मारतो असं माझ्या दादाला?
तनू दिदी.
का बरं मारती?
म्हणून तिच्या बालाला घालत.
तिच्या बाळाला तुझ्या डायरेक्ट आहे माहिती भूत दिसून राहिलं. यो बाबू, दात पाय त्याचे, दात रंगावले साई तू.
गुड्या केला गुड. मम्मी त्याला मला गुड्या बनवतो.
काय बनवलं?
गुड्या.
गुड्ड्या? अरे त्याचं नावच गुड्ड्या होतं ना, तू त्या गुड्ड्याचं डायरेक्ट बुड्ड्या करून टाकलंय. पाय बरं कसं केलंय साई ते बावलं तू.
गुड्या नाही तर ताता इंचू.
तात्या इंचू कसा केलाय तू? तिथं लय मारील आल्यावर, 2-3 दिवसांनी येणार आहे ती. हा लय मारील तुला.
ते पहिलेच नाही राव.
जुनं आहे राव, पण तू अजूनच घाण करू राहिला ते. बाय बरं नको करू, ती लय मारील तुला साई. अरे नको दिठून तू मेहंदीचं कोण, चल मेहंदीचं कोण ठेव साई. तनु मारील हा तुला लय. ठेव पटकन चल. ए गच्चाळ, चल उठ, चहा प्यायला चल बरं. तू चहा प्यायचा ना तुला? हम्म? तुझ्या हातावर का त्याच्या तोंडावर का काढून राहिलं? त्याच्या तोंडावर, आणि त्याच्या तोंडावरची घे न तुझ्या हाताला लाव, रंगव तुझा हात.
मामाजी.
काय?
मामाजी.
मामाजी का तो? <laughs> कसं केलंय त्याचं तोंड दादा तू येडा? उचल बरं, पाहते बरं कसं दिसतोय. उभं कर त्याला. तू त्याचा मामा आहे ना बाळाचा, तोंड दीदीचं बाळ आहे ना ते, बाळाचा मामा आहे ना तू, ते कसं केलंय बाय? <laughs> अरे काय साई, किती येड्यावाणी करून ठेवलंय तो बावला येडा. नको साई, दे ठेव ना आता. लय गंदा केलाय तू बरं. काय रे, ते तुलाच मारू राहिलाय मला भाऊ, ते तुलाच मारतय आता. ते भूत घुसलं का काय तेव्हा ते कसं करायलंय साई, भूत घुसलंय त्याच्या अंगात तेव्हा. ये बाबू, त्याच्या अंगात भूत आहे बरं, चल पळून.
त्याला एवढं हाणील ना.
हा
लय म्हणजे एवढं हाणील
त्याला परत उलट पालट पाय बरं ते कसं दिसतंय.
नाही.
छी, चल घरात चल, घेऊ उचल त्याला, चल घरात. ते कुत्र. <laughs>